मंडळी, अंगावर येणारे काळे डाग म्हणजे स्वच्छता नसेल, अवघड ठिकाणी काखेत जांघेत तुमच्या काळे डाग पडलेले असतील, जिथे स्वच्छता आपल्याला करता येत नाही अशा ठिकाणी आपले काळे डाग निघून जात नाही. तुम्ही अनेक प्रयत्न केले असतील, परंतु बघा हे गुडघ्यावर देखील कधी कधी काळे डाग पडतात. अत्यंत जालिम असा उपाय, सोपा आहे, कुठला साईड इफेक्ट नाही. तुमच्या घोट्यावर देखील अशा प्रकारे काळे डाग पडतात. हे काळे डाग जर काढायचे असतील तर अत्यंत साधा उपाय बघा, अशा प्रकारे काळे डाग तुमचे निघून जातील. अगदी 4 ते 5 वेळा तुम्ही हा उपाय करा, 100% आयुर्वेदिक, कुठलाही साईड इफेक्ट याचा नाही, 100% सांगेल तुमचे काळे डाग निघून जाणार आहे. मानेवर अनेक जणांच्या काळे डाग पडतात, अनेक जणांच्या काखेमध्ये जांघेमध्ये काळे डाग पडतात. सगळीकडे आपण हे मिश्रण तयार केलेलं लावू शकतो आणि तुमची त्वचा पहिल्यासारखी अत्यंत चांगली होणार आहे. पहिला उपाय आपल्याला करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला टोमॅटो लागणार आहे. आता म्हणजे टोमॅटो सहज उपलब्ध होणारा भाजीतला पदार्थ आहे. या टोमॅटोचा रस आपल्याला लागणार आहे. या टोमॅटोच्या रसामध्ये अनेक प्रकारची केमिकल्स आहेत जे रासायनिक असतात, नॅचरल्स असतात आणि याने तुमचं टॅनिंग करण्यासाठी अत्यंत चांगला उपयोग होतो. दुसरा पदार्थ आपल्याला लागणार आहे ती आहे कॉफी. आता कॉफी देखील सहज तुम्हाला उपलब्ध होते, घरात आपल्या असतेच असते. कॉफीमध्ये स्क्रबिंग क्वालिटी आहे आणि तुमची त्वचेला शाईन करण्याची, त्याचबरोबर जर टॅनिंग झालेलं असेल, जुनाट काळे डाग असतील तर ते निघून जाण्यासाठी ही कॉफी जी आहे, ती कॉफी अत्यंत महत्त्वाचा रोल या कॉफीचा आहे. साधारण एक कॉफी म्हणजे एक चमचा कॉफी आपल्याला एका वेळच्या उपायासाठी, तर डाग किती मोठा आहे त्यानुसार तुम्ही प्रमाण वाढवू शकता. अशा प्रकारे ही कॉफी तुम्हाला घ्यायची आहे आणि हे एकजीव मिश्रण करायचे. दोन पदार्थ आपण घेतले, दोन्ही पदार्थ अगदी तुमच्या ओळखीचे आपण बघितले. तिसराही पदार्थ तुमच्या ओळखीचाच असणार आहे, परंतु 5 मिनिट तो टाकायच्या अगोदर हे व्यवस्थित भिजून द्यायचं मिश्रण आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये तिसरा पदार्थ ॲड करणार आहोत, ते आहे Eno. आता Eno म्हणजे काय, तर एक प्रकारे सोडा आणि लिंबू याचं मिश्रण असतं आणि हे आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे देखील अर्धा चमचा आपल्याला मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये देखील तुमचे डाग काढण्यासाठी अत्यंत ताकदवान रसायनं असतात आणि तुम्ही गॅस होतो पोटामध्ये, ॲसिडिटी होती, त्यासाठी आपण Eno घेत असतो. परंतु तुमच्या त्वचामध्ये त्वचा अत्यंत तेजस्वी करण्यामध्ये आणि काळे डाग काढण्यासाठी अत्यंत उपयोगी असं हे Eno आपल्याला घ्यायचं आहे. आता हे Eno टाकल्यानंतर बघा असं थोडासा फेस येतो या मिश्रणाला, कारण याच्यामध्ये जे वायू असतात ते बाहेर येण्याचा प्रयत्न करत असतात, हरकत नाही. परंतु हे एकजीव करायचं, पुन्हा एकदा एक 2 ते 3 मिनटं आपण थांबणार हे एकजीव केल्यानंतर, आणि मग आपण हे जे मिश्रण आहे हे तुमचे समजा बघा लहान मुलांच्या देखील गुडघे असतात, या गुडघ्यांना हे काळे डाग असतात, तर स्वच्छता नसते किंवा पडलेलं असतं, अशा ठिकाणचे हे काळे डाग देखील तुम्ही काय करायचं, रात्री झोपताना हे लावा, झोपताना लावून तसंच ठेवायचं, 1 तासापर्यंत तुम्ही ठेवू शकता किंवा झोपताना लावलं आणि सकाळी जरी ते धुतलं तरी चालणार आहे. असे घोट्याला बघा, घोट्याचा तो हा भाग आहे ना नेहमी जमिनीशी आपला त्याचा संबंध येतो, घर्षण होतं, त्यामुळे तो काळा तसाच राहतो. हा देखील भाग तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने पहिला होता त्या पद्धतीने स्वच्छ करू शकता आणि कुठलाही साईड इफेक्ट विना तुमचं सौंदर्य, त्वचा जर चांगली असेल तर सौंदर्य चांगलं उठून दिसतं. आणि मग हा डाग घालवण्यासाठी आपण काय करणार आहोत, हे तयार झालेलं जे मिश्रण आहे बघा गुडघ्यावर तुम्ही अशा पद्धतीने अप्लाय करू शकता आणि त्यात काही कुठलं रसायन नाही, कुठलं केमिकल नाही, त्याच्यामुळे साईड इफेक्ट तर याचा अजिबात होत नाही, फायदाच फक्त तुम्हाला होणार आहे. आणि हा फायदा जर करून घ्यायचा असेल तर हे तीन पदार्थ सहज उपलब्ध असणारे तुम्ही एकत्र व्यवस्थित प्रमाण जे मी सांगितले त्या पद्धतीनं तयार करा आणि अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या गुडघ्याला किंवा जिथेही काखेत, जांघेत तुम्हाला कुठेही काळे डाग आलेले असतील अशा ठिकाणी अप्लाय करा. साधारण मी सांगितलं त्याप्रमाणे 1 तास कमीत कमी हे तुमच्या त्वचेवर टिकलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही कोमट पाण्याने धुवून घ्यायचं. आता घोट्याचा डाग जो आहे तो अति चिवट असतो, हा जायला थोडा वेळ लागेल, परंतु तुम्ही सलग 20 ते 25 दिवस हा उपाय करा, ते देखील फेंट होत जाणार, हळूहळू फेंट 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 होत शेवटी तुम्हाला अत्यंत पूर्वीसारखं लहान बाळाचा जसा घोटा असतो त्या पद्धतीने तुम्हाला ते मिळणार, परंतु त्यासाठी तुम्हाला जास्त वेळा हे करावं लागणार आहे. बघा अशा पद्धतीनं तुम्हाला ड्रॅमॅटिकल चेंज तुमच्या घोट्यामध्ये तुम्हाला दिसू शकतो. आणि मग यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करा, कुठलाही साईड इफेक्ट नाही, कसल्याही प्रकारचे काळे डाग तुमचे निघून जातील. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved Marathi हे फेसबुक पेज फॉलो करा, पाहत राहा. पुन्हा भेटणार आहोत. धन्यवाद.